विलास जगन्नाथ कुंटे, चिंचखेडा बुद्रुक.
कुठून आलात आपण? अं, काय समस्या आहेत आपल्या?
काय नाही सर, बी जे पी सरकारनं खूप अवकळा केली शेतकऱ्यांची आणि शेतकरी त्यांच्यावर शंभर टक्के नाराजी, कारण की शेतीमालाचं फार नुकसान झालं.
काय वाटतं?
भावामध्ये खताचे, बी बियाणाचं भावांचं त्यांनी विल्हेवाट लावून टाकलेली आहे. विश्वास होता आम्हाला द्यायचा, मोदी साहेबांचा विश्वास होता, कारण की इथून मागं बरंचसं काही झेललं, वाटत होतं समोरच्या काळात काहीतरी व्यवस्थित होईल, पण नाही झालं ते. त्यामुळं जनता शंभर टक्के नाराज आहे आणि नाराजगी वेग दाखवणारच आहे, शंभर टक्के दाखवणार आहे. हं? आम्हाला वाटतं काहीतरी बर बदल घडणार आता, त्यामुळं बी जे पीचं सरकार तर यायलाच नको, ही आमची शंभर टक्के गॅरंटी की ते येणार पण नाही आहे.
म्हणजे हे लोगो वगैरे नका ठेवू फक्त. हां, आपलं नाव?
करण राठोड, भारंबा तांडा.
कुठून आलात? अच्छा, काय सांगाल जनतेचं अं, खासदार कोण असेल?
खासदार शंभर टक्के चंद्रकांत साहेब खैरेच असतात, कारण हां लास्ट टाईमला होले आले होते इम्तियाज जलील साहेब, तर त्यावेळेस त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पण सपोर्ट होता आणि त्यानंतर जे मुस्लिम बांध मुस्लिम बांधव आहेत ते पण खाली न पाहता डायरेक्ट वरती सेंट्रलकडे बघत आहेत. सेंट्रलमध्ये त्यांना इंडिया आघाडीचा चेहरा दिसतो आहे आणि व्ही बी ए यांनी पण सपोर्ट त्यांचा काढलेला आहे, त्यामुळे शंभर टक्के खासदार चंद्रकांत खैरे साहेबच येणार आहेत.
चंद्रकांत खैरे साहेबच का?
चंद्रकांत खैरे साहेब आता म्हणजे सगळीकडं बघतायत, म्हणजे ऑप्शन नाही आहे. पहिली गोष्ट तर ऑप्शन नाही जनतेकडं. दुसरी गोष्ट जर बघितली बी जे पीनं काय केलं आहे मागच्या दहा वर्षात, प्रत्येकजण बघतोय सगळ्या गोष्टी कशा वाढल्या आहेत, अनएम्प्लॉयमेंट कसं वाढलं आहे मागच्या पाच वर्षात पण, म्हणजे बघताहेत कुठं आहे काय. त्यानंतर सामान्य माणसांना विचारणारे नेते म्हणजे चंद्रकांत खैरे साहेब.
तुमच्या काय समस्या आहेत?
समस्या आता मी म्हणजे एक बी एस सी ग्रॅज्युएट आहे आणि सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ते त्यांनी जे प्रकल्प नेलेत महाराष्ट्रातून गुजरातकडे, त्यामुळं जो होणारा त्रास आहे ग्रॅज्युएट लोकांना म्हणजे अन अनएम्प्लॉयमेंट.
मग खै मग खैरे साहेब हे प्रश्न सॉल् सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
खैरे साहेब तर नाही, पण मग जसं बघितलं ना आपण वरती सांगितलं ना तुम्हाला, वरती बघूनच मतदान करणार आहेत, इंडिया आघाडी बघून मतदान करणार आहेत. आमचे नेते सगळ्यात मोठे म्हणजे अरविंद केजरीवाल यांना आम्ही खैरे साहेबांचं स्मशानच आहे ना ऑब्व्हियसली.
काय सांगाल?
चंद्रकांतजी खैरे साहेब.
चंद्रकांत खैरे साहेबच का?
याचं कारण असं आहे, पाच वर्ष या संभाजीनगरनं जे उपभोगलं आहे किंवा भोगलं आहे असं म्हणायला हरकत नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न कधीच केंद्रामध्ये कुठल्याच के इथल्या या परिसरातल्या कुठल्याच खासदारानं मांडले नाही. जालन्याचा खासदार तो तसा आहे, त्याला चकवा म्हणतात. आणि संभाजीनगरला जो खासदार आहे त्या खासदारांनी फक्त शहरापुरतंच बघितलं, शेतकऱ्यांचं सामान्य माणसांचं काहीही बघितलं नाही, त्यांच्या प्रश्नाकडे कुठेही लक्ष दिलं नाही. आणि म्हणून सामान्य माणसांचा खासदार, सामान्य माणसांचे प्रश्न जाणून घेणारा खासदार, हा सामान्य घरातला आणि सामान्यातला सामान्य माणूस म्हणजे चंद्रकांतजी खैरे, जे पाच वर्ष भलेही खासदार नव्हते परंतु त्यांनी जनतेशी नाळ किंवा या मातीशी नाळ तोडली नाही. सतत ते लोकांपर्यंत फिरत राहिले, सतत लोकां लोकांचे प्रश्न जाणून घेत राहिले आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये तत्पर तत्पर राहिले. आणि त्यामुळे चंद्रकांत खैरे साहेब जी पाच वर्षापूर्वी मतांचं डिव्हायडेशन होऊन, जसं की जाधवांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं खाल्ली आणि बाकीचे चिल्लर चाल्लर लोकांनी मतं खाल्ली, त्यामुळे चंद्रकांत खैरे साहेब चार हजार तीनशे मतांनी पडले हो. आणि हे डिव्हायडेशन होऊ नये हे स सर्वसामान्यांना समजवण्यासाठी आम्ही फिरतोय, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतोय. आणि एकच की बुवा मतांचं डिव्हायडेशन होऊ देऊ नका, कारण मा मागच्या वेळेस पाच वर्ष जे भोगले आपण ते मतांच्या डिव्हायडेशनमुळं भोगले. आणि आता तरी एक एका मु हा मुठ्ठीने एका मताने आपण चंद्रकांत खैरे साहेबांनाच निवडून द्यावं अशी विनंती करण्यासाठीच आम्ही या जिल्हाभर फिरत आहोत.
निवडून आणण्यासाठी त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल ऑफकोर्स.
सरपंच देवळाणा.
कुठून आलात आपण?
देवळाणा देवळाणा कन्नड तालुका.
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खासदार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब असतील.
चंद्रकांत खैरे साहेबच का?
का तर गेल्या वीस वर्ष अ, सेवा या संभाजीनगर जिल्ह्याची जशी खैरे साहेबांनी केली की अ, कुठं मंदिर बांधायचे असतील, कुठं सप्ते असतील, जे धार्मिक कार्यक्रम असतील, ह्या धार्मिक कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग त्या ठिकाणी खैरे साहेबांचा असायचा. आणि अ, सामाजिक कार्य अ, तसेच जे मूळ प्रश्न असतात, वैयक्तिक प्रश्न, पब्लिकचे जे वैयक्तिक प्रश्न असतात पारंपरिक, ते प्रश्न स्वतः हातात घेऊन खैरे साहेब त्या ठिकाणी सोडत असायचे.
तर खैरे साहेबांना निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
अ, मशाल मशाल चिन्ह.
मशाल. काय समस्या आहेत तुमच्या?
अ, समस्या ज्या आहेत की जे अ, महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये राजकारणातून जे भाजपचं जे राजकारण सुरू आहे यातून लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे आणि जे आपल्याला अशी लोकशाही आणायची आहे की लोकांचा विश्वास त्या लोकशाहीवर असला पाहिजे, म्हणून आपल्याला इंडिया आघाडी आणि अ, मशाल या चिन्हाला मतदान करून या लोकांना विश्वास द्यायचा आहे की तुमचंही सरकार आहेत, तुम्ही तुम्हीसुद्धा अ, सत्तेत आहात, सामान्य माणूससुद्धा सत्तेत आहात, असा विश्वास सामान्य माणसाला आपल्याला या निवडणुकीच्या निमित्तानं द्यायचा आहे.
आपलं नाव?
मनोज राठोड, बा बारामतांडा.
कुठून आलात आपण? अं, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खासदार चंद्रकांत खैरेच.
चंद्रकांत खैरेच का?
चं चंद्रकांत खैरे म्हणजे इंडिया आघाडीचे उमेदवार आणि जे भाजपने या दहा वर्षात जे काम केलं आणि जे हुकुमशाही चालवायचा प्रयत्न करताय, त्याच्यामुळं आम्हाला चंद्रकांत खैरे साहेब योग्य वाटतं.
त्यांना निवडून आणायचं असेल तर त्यांचं चिन्ह कोणतं?
मशाल.
मशाल.
हो.
अं, तुमच्या काय समस्या आहेत?
आमच्या तेच समस्या, शेतकरी एक लाखाचा माल घेतला त्याला अठरा टक्के जी एस टी, सहा हजार दोन टप्प्याने देतं, बारा हजार त्यांच्याकडे डिपॉझिट आमचे राहते.
मग शेतीमालाला भाव नि- अ, खैरे साहेब देतील असं तुम्हाला विश्वास आहे?
भाव नाही देतील ना. इंडिया आघाडी म्हटल्यावर इंडियाचं सरकार आलं तर राहुल गांधीचं सरकार आलं, शेतीमालाला भाव भेटेल. त्याच्यामुळे आम्हाला स खैरे साहेबाला निवडून आणणं गरजेचं आहे.
वसंत पवार, बोडका.
कुठून आलात? अ, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खैरे साहेब.
खैरे साहेबच का?
कारण की ते ना भाविक आहे, ते असं काही लोकाला जनतेला दारू पाजणारे अजिबात नाही आहे. त्याच्यातून ते शंभर टक्के निवडून येणार.
काय समस्या आहे तुमच्या?
म्हणजे काय विकास नाही, शेतीमालाला भाव नाही, बेकारी वाढलेली आहे.
मग आता खैरे साहेबांना निवडून आणायचं तर मग चिन्ह कुठलं आहे त्यांचं?
मशाल आहे चिन्ह, हां, मशाल.
मशाल. सर्व प्रश्न सोडवतील असं तुम्हाला विश्वास वाटतोय?
हो, गॅरंटी ना आम्हाला त्यांची.
सचिन जाधव, तांडा भारंबा, कन्नड तालुका, जिल्हा छत्रपती संभाजी.
कुठून आलात आपण? अं, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण?
चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरेच का?
चंद्रकांत खैरे का? केंद्रात जर बघितलं तर केंद्रात जे सत्तापालट करायचं आहे आणि सत्तापालट करायचं असल्यामुळं नाही का चंद्रकांत खैरे हे इंडिया आघाडीचे नेतृत्व आहेत या जिल्ह्याचे. त्यांच्यामुळं त्यांचे जर हात बळकट करायचे असतील केंद्रात आणि बदल हवा असेल तर खैरे साहेबांना निवडून आणणं गरजेचं आहे.
त्यांना निवडून आणायचं असेल त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल. इंडिया आघाडीचं यु आघाडीमध्ये मशाल हे चिन्ह आहे चंद्रकांत खैरे साहेबांचं.
तेच ना, से- से- आपलं नाव?
चांगदेव कारभारी सावडे, देवगाव रंगारी शिवसेना विभाग प्रमुख आहे मी.
कुठून आलात आपण?
सध्याचे खासदार कोण गेले का?